काल का नो हा किती वाजता?
हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikwad च्या ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहेत तुम्ही? मस्त मजेत असणार आहे आणि मी पण खूप मस्त मजेत आहे.
ऐक की पुढं थांब, पहिल्यापासून बोल.
उन्हाळ्या उन्हाळ्यामुळे उ उकडून मरायला लागले, तर माझी बुबडी वाळायला लागली. काल बुबडी का वाळायला लागली माहिती आहे का?
चार पाच सहा काय कुठं राहिले कुठं
काल बर्फाचं पाणी पिली, त्यामुळे माझी बुबडी वाळायला लागली. मी जास्त करून बर्फाचं पाणी पित नाही, पण काय झालं ॲक्च्युली समर्थानं लय बर्फाचं पाणी केलं, तर म्हटलं चला एक घोट प्यावा.
ऐक, किती वाजता किती वाजता किती पहिले ऐक किती वाजता? नंतर सांगते सगळं.
प्यायला लागली तर बर्फ सगळा नारळात गेला, तर बुबडी वाळायला लागली.
आधी पहिला ऐक. सहावा मग नंतर
ए, चाप कुठे घेतला तिकडं?
जरा हळू. काय ड्रेस
हा, थांब जरा, हा थांब जरा. हो का, तुम्हाला सांगते का, मी अशी वेणी घातलेली आहे.
एकाच्या हातात तलवार, एकाच्या हातात चाकू, एकाच्या हातात
मी कधी वेणी घालत नाही, मी सारखी वर टांगते, लय गरम होतं म्हणून.
कुठं आपल्या लय विचारू नको प्रश्न.
ठीक आहे, चला आता तुम्हाला दाखवायचं आहे की समर्थाचा पाय मोडलेला आहे.
पुढे पुढे पुढे.
पाय आता समर्थाचा पाय मोडला आहे. आधी माझा मोडून झाला, आता समर्थाचा मोडला. चला
मग नंतर राजा आला आणि
आता हो का, दीदीला एक लय मस्त स्वप्न पडलेलं आहे. तर दीदी दीदी स्वप्न सांगते आणि त्याच्यापेक्षा भयंकर मला पण स्वप्न पडलेलं आहे.
स्वप्न आहे का हे?
चला, आज तर इतकी गडबड आहे ना, लय तर लय गडबड आहे. तुम्हाला दाखवणार आहे की माणसं म्हणतात की ही व्हिडिओ बनवते ते ते रिकामे टेकडे येते, असं काही नाही.
मग दुसरीकडे
आम्हाला लय कामं असतं ते आमच्या मागं पण, आणि प्रत्येकालाच असतात कामं, असं काही नाही की बिनकामाचं कोण नाही.
स्वप्न आहे का हे? काय खरंच
पण जे पण बघतात त्यांना असंच वाटतं की हे रिकामे टेकडे असतात, व्हिडिओ बनवतात, तर असं काही नाही.
पुढं ऐक की. नंतर तो तिकडचा पोलीस आला, तिकडं पोलीस नाही तो गेला.
आताच बघा स्वयंपाक बियपाक सगळं करूनच बसले होते.
मग काय झालं? एका बस मी तो तिकडे.
चला म्हणलं आता आज काय काय आहे सांगा.
अरे कुठं तू हाय रे बाळ्या.
ह्याला हंड्रेड आणून द्यायचे, ह्याची हंड्रेड फाटली.
हंड्रेड रुपीज, शंभर रुपये.
अरे हो का, काल कुठे गेलं तर तुझा पाय हे झालं इकडे
थांब जरा, मी पायावर बसशील.
काय म्हणली? आंटी आंटी म्हणती मला. मी आंटी आहे का? मी आंटी आहे का? मी कोण आहे तुझी?
अरे दुसरं सपन तरी ऐक की माझं.
हां, कुठली मम्मी?
त्याच्यामध्ये तू पण आहेस, ती जाडी पण आहे.
मोठी मम्मी आहे ना. आंटी म्हणती मला.
ए थांब, डोसा ऐक ना, मला आणखी
बरं, ह्याला डोसा आणि ह्याला ठोसा सगळ्यांनी मिळून असं असं नाक तर मी खूप आहे.
नाही ग, ते झोमॅटो खूप आहे.
वेळ असेल तर आता सगळं स्वप्न आलतं, डाकू आलतं, डाकूच्या हातात नाही काय तलवारी होता, कुऱ्हाडी होत्या, चाकू होतं आणि पुढं आणि राहिलेली अजून बंदूक होते.
मला स्वप्न तुम्ही ऐकूच नाही. आणि बंदूक होती. ए ऑर्डर करू का मसाला डोसा?
उठ ना.
एक
हा का तुझे हे नोकर आहेत का बघणारे?
मम्मी
झोपून तू बोलणारे.
माझी केस अवतर भांगार.
हा उतर भंगार असू दे की तूच भंगार आहे मोठी. हा तू अजून एवढ्या उशीर झोपली म्हणल्यावर तू भंगार नाही तर काय.
जा मम्मा.
बर चला आता पटपट मी कामावरती आता पाणी पाणी भरून घेते.
रुपये डोसा पन्नास रुपये.
असंच यांचा वेळ जाणार आहे आणि मला पण लय आज घाई आहे, एकदम लयच घाई आहे, म्हणजे प्रचंड घाई आहे.
ऐ
चला आज पाणी भरून घेते, तुम्हाला दाखवते पाणी. मागच्या पण मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं.
बस बस रनिंग
चला पटपट पटपट आपण पाणी भरून घेऊया, पाईप लावूया. किती वाजले ते?
डोसा
अकरा पंधरा. एक सिंपल डोसा पन्नास रुपये, सिंपल डोसा.
काय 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 अकराला दोन मिनटं कमी आहेत, तोपर्यंत भांडी घासते म्हणजे अकरा वाजता पाणी येते.
सिंपल डोसा पन्नास रुपये.
आणि ऐक ना, आणि
पट्ट तुम्ही पण बघा मी कशी पाणी पाईप लावून भरते का. अशा पद्धतीने ह्याला पाईप लावून दिला. हे धरती पाईप बघ वर धरभर केवढं पाणी येते बघा, पाणी येतं. आणि आतमधलं पण भरून घेतलं आहे मी. असली भांडी तोंड धुतले तर मी आवरते बघा. तोपर्यंत सगळं भरलं आहे, घासून धुवून चकचकात आता झाकून ठेव सगळं बा, सगळं झाकून बिकून ठेवते. लय गार पाणी येतं अहो. आणि परत त्याला ठेवलं की मग संध्याकाळपर्यंत गरम होतं ते पाणी. बाटल्या बिटल्या भरल्या, भांडे झालेत, कपडे वाळाय टाकले तिथं. चला आता आवरते. बघा पाणी तर पूर्ण भरून झालंय. आता पाईप पण गुंडळून ठेव ठेवला. आणि हे बघा कसं
पाय तर मोडला ना तुझा.
मला वन्नी ओली केली, डोक्यावर घेत असते वन्नी ओली करून, लय ऊन लागतंय. तर सगळं काम झालं नाही. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ? तर दादाचा पाय मोडला नाही बरं का, अजून दवाखान्यात वगैरे गेलो नाही. दा दादाचा पाय पिरगळला आणि ती शिर उभा राहिल्यामुळं तिचा पाय लय दुखतोय काय. तर नक्की व्हिडिओ बघा. दादा घाबरला जरा, त्याला कमेंट करून सांगा. त्याला वाटतं की मम्मीचा पाय मोडला होता म्हणून माझा पण मोडला असेल, असं काही सुद्धा नाही. दवाखान्यातच गेलो नाही तर कसं कळणार आहे. त्याला न्यायचं आहे दवाखान्यात. नाही दुखायचं राहिलं तर त्याला आम्ही दवाखान्यात नेणार आहे. फक्त शिर ही झाली.
फुगलेली
हां हां आता ते लंगतोय बरं का, पण दुपारी ती काय करेल ते काय सांगता येत नाही. कोणाचं
मी आहेच ग.
एक इकडे तर हां हां चला गाईज मग बाय गाईज.
काय तिकडे येऊ का तुझं इकडं.
आज अशी धावपळ माझ्या मागं असते.
बाबा बाबा, कलिंगडचं काय हाल झालंय, दगड झालाय दगड.
आणि या काय कलिंगडचं क कलिंगडचं बर्फ केलंय बघा ह्याने.
ए मी काय केलंय का
एकदम एकदम फुल गॅस करतो आणि त्याच्यावर ठेवलंय ते फुल काय गॅसच म्हणतात की ग त्याला.
गॅस नाही.
फुल केलंय ती काय केलंय ती बर्फ पक जमलाय त्या त्या फ्रीजमध्ये.
मम्मी? ह्याची आईस्क्रीम करू का
असा उद्योग करते ती. आईस्क्रीम काय काय उद्योग करू नको,
पाण्याखाली धर, पाण्याखाली धर, पाण्याखाली धर.
मम्मी? ह्याची आईस्क्रीम करायची का? लय भारी होईल मम्मा.
पाण्याखाली धरते, पाण्यात ठेव.
आईस्क्रीम बनव
त्या पुरीला अजिबात मारायचं नाही.
अगं त्याची आईस्क्रीम बनव मम्मा.
मी आता सगळ्यासमोर सांगते, त्याला मारायचं नाही अजिबात. तो चला हा त्या
त्याला नाही, तिला.
मम्मा ऐक ना, ऐक ना, त्याची आईस्क्रीम बनव, वॉटर आईस्क्रीम.
तिला तिला पसारा करायचा नाही, भांडी पाडायची नाही ती.
हा
रोज एक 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 पदार्थ बनवून भांडी पाडतोय तो. तुमची पोरं अशीच करते ते का सुट्ट्या लागल्यात म्हणून?
मम्मी आणि पिझ्झा डोसा ऑर्डर केलाय अगं.
नाही केला. कोण बोललं?
चला काय बाय मग, बघा नक्की व्हिडिओ.